आज मी आलेलो आहो की आमच्या सौ रंजना आनंदराव हे नवाळे आणि पहिल्या खामकर म्हणून आमच्या पेटकरी होत्या आणि आज त्यांची सेवा पूर्ती झालेली आहे. आम्ही कलेक्टर ऑफिसला एकत्रच होतो आणि एकत्रित असताना त्यांचा स्वभाव नेहमीच हसरा आणि त्यांचे हे मिस्टर आहेत आनंदराव आणि हे आनंद पूर्ण सेवेचाही घेतला, जगण्याचाही घेतला. त्यांना एक मुलगी आहे, एक मुलगा आहे. ते खूप आता मुंबईला आहेत ना, मुंबईला आहे. आता आमच्याबरोबर सहकार्य असलेल्या ह्या दोन्ही म्हणजे ह्या उज्ज्वला उर्फ आता निशाजी म्हणतात आणि ह्या खरे मॅडम, ह्या हा जो कुटुंब आम्ही पूर्णतः आमच्या सेवेमध्ये जे जे आम्ही एकत्र आलो ना ते फक्त कुटुंब म्हणूनच आणि कुटुंबाचं प्रेम खूप सुंदरपैकी राहिलं. निर्णय ॲक्टिव्हिटीज करताना ह्या माझ्याबरोबर नाटकातसुद्धा त्यांनी काम केलं, ह्यांनासुद्धा आवड आहे. तुम्ही एकदा आला होता ना स्टेजवर, हां, गाणं गाणं म्हणलेलं होतं. आणि ह्या कलेच्या प्रेमी आहेत आणि प्रोत्साहनही देणार आहेत. हे आमच्या बहिणीसारख्या ह्या सगळ्या आहेत आणि आनंदरावही तसेच आहेत. खूप आनंदाचा दिवस आहे, सेवापूर्तीचा दिवस आहे. ह्यांना शतायुष्य हो, आरोग्य लाभो, दोघांनाही आनंदी सगळे राहो, हीच माझी प्रार्थना ईश्वराकडं. धन्यवाद.